नमस्कार, आपले Shree Swami Samarth Akkalkot चॅनेलवर स्वागत आहे. घरोघरी दिवाळी साजरी करण्यासाठी तयारी सुरू आहे. यंदाची दिवाळी काही कारणामुळे विशेष असणार आहे. कार्तिक महिन्यातील कृष्ण पक्षातील अमावास्येला दिवाळी साजरी केली जाते. हा दिव्यांचा उत्सव पाच दिवस चालतो. धनतेरस, नरक चतुर्दशी किंवा छोटी दिवाळी, मोठी दिवाळी, गोवर्धन पूजा आणि भाऊबीज. मात्र यंदा तारखांमध्ये वाढ झाल्यामुळे दिवाळी सण पाच ऐवजी सहा दिवसांचा होणार आहे. यंदा दहा नोव्हेंबरला धनत्रयोदशीपासून दिवाळीचा सण सुरू होणार आहे. कार्तिक महिन्यातील कृष्ण पक्षातील त्रयोदशी तिथी म्हणजेच धनत्रयोदशी दहा नोव्हेंबर दोन हजार तेवीस रोजी साजरी केली जाईल. अकरा नोव्हेंबर रोजी मासिक शिवरात्री होणार आहे. दुसऱ्या दिवशी बारा नोव्हेंबरला सकाळी नरक चतुर्दशी साजरी केली जाईल. वास्तविक चतुर्दशी तिथी अकरा नोव्हेंबर रोजी दुपारी एक वाजून अठ्ठावन्न मिनिटे वाजता सुरू होईल. त्यामुळे बारा नोव्हेंबरला सकाळी रूप चतुर्दशीला स्नान होणार आहे. त्यानंतर बारा नोव्हेंबर रोजी दुपारी दोन वाजून पंचेचाळीस मिनिटे वाजता अमावस्या तिथी सुरू होईल. दिवाळीच्या दिवशी रात्री महालक्ष्मी पूजन केले जात असल्याने दिवाळी बारा नोव्हेंबरच्या रात्रीच साजरी केली जाईल. तेरा नोव्हेंबरला सोमवती अमावस्या होणार आहे. यानंतर चौदा नोव्हेंबरला कार्तिक शुक्ल प्रतिपदेला गोवर्धन पूजा आणि अन्नकूट उत्सव साजरा केला जाईल. त्यानंतर दुसऱ्या दिवशी पंधरा नोव्हेंबर रोजी भाऊबीज साजरी केली जाईल. अशा प्रकारे दहा नोव्हेंबरपासून सुरू झालेला दिव्यांचा उत्सव पंधरा नोव्हेंबरपर्यंत साजरा होणार आहे. तारखांच्या या गोंधळामुळे यापुढे रविवारी बारा नोव्हेंबर दोन हजार तेवीस रोजी छोटी आणि मोठी दिवाळी एकाच दिवशी साजरी केली जाईल. तसेच बारा नोव्हेंबर रोजी सकाळी नरक चतुर्दशी किंवा रूप चतुर्दशीला स्नान केले जाईल. नरक चतुर्दशीच्या दिवशी सूर्योदयापूर्वी स्नान केल्याने नरक यातनांपासून मुक्ती मिळते असे मानले जाते. या दिवशी उटणे वगैरे लावून स्नान केल्याने सौंदर्य वाढते, म्हणून याला रूप चौदस असेही म्हणतात. Shree Swami Samarth. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की सबस्क्राईब, लाईक आणि शेअर करा.